अंबड पंचायत समिती समोरचे ग्रामपंचायत कर्मचारीचे उपोषण दुसऱ्या दिवशी स्थगित. विविध प्रलंबित मागण्यासाठी अंबड पंचायत समिती कार्यालयासमोर सुरू असलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे बेमुदत उपोषण आज दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी 1:30 वाजता स्थगित करण्यात आले. प्रशासनाकडून सकारात्मक आश्वासन मिळाल्याने कर्मचाऱ्यांनी उपोषण मागे घेतल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. यावेळी बोलताना तालुका अध्यक्ष नागरे व तालुका उपाध्यक्ष इतर. उपोषण चालू होतं, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी सुदर्शन नागरे. मी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन NGB 4511 संघटनेचा अंबड तालुका अध्यक्ष आहे. तर आम्ही आज कालपासून पंचायत समितीला बेमुदत उपोषणासाठी बसलेलो आहे. आमच्या प्रमुख मागण्या 5 होत्या की आमचा भविष्य निर्वाह निधीची रक्कम ही 2018 पासून लागू आहे, त्यांचा GR सुद्धा आहे, परंतु आमच्या पगारातून आमची 8.33% रक्कम जमा होती. उर्वरित जी रक्कम असती 8.33% ही ग्रामपंचायतनं कुठल्याही ग्रामसेवक साहेबांनी त्या खात्यावर रक्कम जमा केलेली नाही. परत दुसरा विषय आहे राहणीमान भत्ता. राहणीमान भत्ता हा 2007 पासून आम्हाला लागू आहे. त्यांचा सुद्धा माननीय कामगार न्यायालयाचा आदेश आहे. ते प्रत्येक महिन्याला दर वेतन ठरलेलं आहे 3000 4000 प्रमाणे. तर 2007 ते 2025 पर्यंत कोणत्याही ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला राहणीमान भत्ता पंचायत समितीला कोणाला दिलेला नाही आम्हाला. त्यासाठी परत तिसरा विषय असा आहे, कोरोना प्रोत्साहन भत्ता आहे, याचा सुद्धा GR आमच्याकडे आहे. तर त्या संदर्भात आम्ही काल बीडीओ मॅडम, विस्तार अधिकारी साहेब यांच्याशी चर्चा केली, परंतु त्यांनी सांगितलं की हा GR आपल्या जिल्ह्याला लागू नसून हा अहिल्यानगरचा GR आहे. त्यांनी हा GR पूर्ण वाचून बघितला नाही, त्यामुळे त्यांचे विस्तार अधिकारी आलते. तर त्यांना आता आमचे धांडे साहेब आलेले, आपले दिनेश भाऊ काकडे आलेले, यांच्या माध्यमातून त्यांना विषय त्याला समजून सांगितलेला आहे. म्हणून ते आज ते म्हणे ठीक आहे बा, काही अडचण नाही. जे काय आमचे 5 मागणी होता, चौथा थकीत पगार आहे, 5 महिने झाले आमचं पगार नाही आम्हाला काही नाही. याचा निधी येऊन सनी जिल्हा परिषदला 2 ते 2.5 महिने झालेले आहे, परंतु जिल्हा परिषद मधले कर्मचारी हे पैसे अंबडला टाकायला वर्ग करायला टाळाटाळ करीत आहे. त्यासाठी आम्ही जिल्हा परिषदला निवेदन दिलं, पंचायत समितीला दिलं, परंतु त्याचा काही परिणाम होईना त्याच्यावर.
आणि हा परत पाचवा विषय, आमचा जो विमा असतो कर्मचाऱ्यांचा, तर त्या कर्मचाऱ्याला रात्री बिरात्री कधी बी पाणी सोडण्यासाठी 2-2, 3-3 किलोमीटरच्या अंतरावर जावं लागतं सरकारी एरियावर. त्या ठिकाणी रस्त्यात खूप अडचण असते, काय असते, त्यामुळे ते विमा सुद्धा कोणत्याही कर्मचाऱ्याचा ग्रामसेवकने काढलेला नाही. परत जे आमचे प्रत्येक महिन्याला मिटिंग होती, आपलं पगार होतो, त्याचे 200-200 रुपये जे कपात होते जिल्हा परिषदमधून, तर त्याला त्या कपातीच्या विषयी आम्ही विचारला असताना ते काही कारण सांगायला लागले, हा कोणता फंड आहे, कोणतं ते काय काही सांगत नाही आम्हाला. तर त्यामुळं आम्ही पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसलेलो आहे. तर आज धांडे साहेब आले होते, दिनेश भाऊ आले होते, यांच्या माध्यमातून आम्ही विस्तार अधिकारी साहेबाला बाहेर बोलवलं. मग आमचं आज उपोषण आम्ही मागे घेत आहोत.
आमच्या मागण्या मान्य झाल्या.
आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही उपोषण मागे घेत नव्हतो, परंतु एक दोन मागण्या मान्य होणार आहे ते करतो म्हणले, त्याला मुदत दिली आम्हाला 8 दिवसामध्ये.
तर थोडक्यात आता थोड्या वेळात पत्र देतात म्हणून तुम्ही तुमचं उपोषण स्थगित करतायत.
हा, तर ते विस्तार अधिकारी साहेब
त्यांनी पत्र देणार असल्यामुळे, लेखी आश्वासन देत असल्यामुळे तुमचं उपोषण स्थगित करता.
बरोबर आहे ते, हा लेखी
स्थगित करताय ना?
हो.
18/9/2025 पासून ग्रामपंचायत कर्मचारी युनियन NGP 4511 या संघटनेमार्फत उपोषणाला बसलो होतो आणि काल दोन आता आजचा आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आमच्या प्रमुख 5 मागण्या होत्या. त्या 5 मागण्यापैकी आज रोजी मध्यस्थी होऊन आम्हाला 3 मागण्याला त्यांनी लेखी स्वरूपाचे निवेदन लेखी स्वरूपात देतो म्हटले, परंतु जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात मागण्या आमच्यापर्यंत येत नाहीत, त्यांचं जे हे होत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषणाला तात्पुरती स्थगिती देत आहोत.
आपलं नाव?
मी राजेंद्र आसाराम जाधव.